कोण म्हणता देत नाही? अरे बघता काय? सातबारा कोरा, सातबारा कोरा, हेक्टरी पन्नास हजार मदत, येलदरीचा कालवा निघालाच पाहिजे, येलदरीचं खाजगीकरण रद्द झालंच पाहिजे, पीक विम्याच्या हक्काचा पीक विमा कोण म्हणत देत नाही.
जिंतूर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती होत या ठिकाणी तहसीलपर्यंत आक्रोश मोर्चा म्हणजेच या ठिकाणी जागरण गोंधळ मोर्चा काढत आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त करत शेतकऱ्यांच्या विविध समस्येबाबत तब्बल तीन तास या ठिकाणी समस्त शेतकऱ्याची व शेतकऱ्याच्या नेत्याच्या उपस्थितीत धरणे आंदोलन करून प्रशासनाला नुकताच निवेदन देण्यात आलेलं आहे. दरम्यान आपण याबाबत आलेल्या मान्यवर मंडळीशी संवाद साधणार आहे, त्यांचे काय म्हणणे ते पाहायचं आपल्याला.
माझे नाव वेदिका नानसाहेब गिराम आहे. मी मी सोन्यातून आलेली आहे. माझ्या आजोबा संग संगे आमचे पाय आमच्या रानात सोयाबीन काही राहिलं राहिलं नाही. मुख्यमंत्री साहेब, आमची मदत करा. अठरा हजारात काही होणार नाही. टोंगळ्या इतकाले रानात पाय चाललेत. कापूस गेले, सोयाबीन गेली, हळद गेली, आता काही राहिलं नाही. दिवाळीच्या बाजाराला पैसा नाही, काही नाही. दिवाळी आम्ही कशानं घ्यायची, कयाने साडी करायची? माझी सरकारला नम्र विनंती.
च्या वतीने जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणाचा कालवा काढण्यात यावा, त करपरा नदीचे सरळीकरण रुंदीकरण करण्यात यावे, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार मदत देण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, पीक विमा देण्यात यावा याकरिता जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले होते. याच्यामध्ये जिंतूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र होणार आहे. प्रशासनाने याच्या याची तात्काळ गांभीर्याने द दखल घ्यावी, अन्यथा भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा ह्या आंदोलन आंदोलनाच्या माध्यमातून मी प्रशासनाला देतो.
शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांना प्रति एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत. शेतमजुरांना त्यांचं श्रम वाया गेलं म्हणून तीस हजार रुपये मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज सरसकट माफ झालं पाहिजे आणि सातबारा कोरा झाला पाहिजे. त्याचबरोबर पीक विमा शंभर टक्के शेतकऱ्यांना मिळाला पाहिजेत. या सर्व मागण्यांसाठी शेतकरी जवळजवळ सोयाबीन काढण्याचे काम असताना सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आला. तर आम्ही आमचं सरकारला जे म म्हणणं आहे की त्यांनी जे आश्वासन दिले ते खोटे आश्वासन आहेत, त्याच्या त्यामुळे त्यांनी दिवाळीच्या अगोदर या सगळ्या शेतकऱ्यांना जे आमच्या मागण्या आहेत त्याप्रमाणे म मदत करावी, अन्यथा दिवाळी झाल्यानंतर शेतकऱ्यांना आम्ही या शेत या सरकारला आम्ही आमच्या दारामध्ये येऊ देणार नाही.
मी उमेश देशमुख, मिरखेल, तालुका जिल्हा परभणी. आज विविध भागातून जालना, अ, बुलढाणा इथून शेतकरी चळवळीतले नेते इशार भाईच्या नेतृत्वाखाली जिंतूरमध्ये आलेले आहेत. आज इतकी बिकट परिस्थिती असताना एकतीस हजार पाचशे कोटी रुपयाचं पॅकेज ह्या देवेंद्र फडणवीस नावाच्या माणसानं जाहीर केलं. हे पॅकेज कसं केलं, कुठून आले पैसे, किती येणार आहे, त्याचं सर्क्युलर काढायला पाहिजे. ते सर्क्युलर काढलं नाही. रोजगार हमीमधून गाळ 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 काढण्यासाठी जे जे गाळ वाहून गेले शेतकऱ्याचे, त्याला रोजगार हमीतून पण पैसे, रोजगार हमीत कोण काम करायले, हे सगळी दिशाभूल, ही सगळं खोटारडं आश्वासन. शेतकऱ्याला कर्जमुक्ती झाल्याशिवाय पर्याय नाही. आणि शेतकऱ्याची जर कर्जमुक्ती नाही झाली, शेतकरी पन्नास हजार जर नाही मिळाले तर उद्याची दिवाळी या सर्व मंत्र्यांची आम्ही काळी करू ही घोषणा करतो इथे. आणि जागर मोर्चा महाराष्ट्रात नव्हे तर दिल्लीत गाजू ही एवढी घोषणा करतो. बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
यावेळेस अनेक शेतकरी नेत्यांनी सरकारप्रती रोष व्यक्त करत शासन प्रशासनाने जो दुष्काळ आर्थिक नुकसान भरपाई घोषित केली ती फसवी असल्याचा त्यांनी आरोप केला. तसेच यापुढे पन्नास हजार हेक्टरी आणि इतर विविध मागण्या जर मान्य केल्या नाही तर आता या ठिकाणी जिंतूर परिसरात करण्यात आला हाच अं जागर आंदोलन, जागर गोंधळ आंदोलन हा दिल्लीत महाराष्ट्रातील विधानसभेपर्यंत घेऊन जाणार असल्याचा आक्रोशित असलेल्या आंदोलनकर्त्यांनी दिलेला. पुढील भाग हाच आहे की शेतकऱ्याच्या हितासाठी महाराष्ट्र सरकार दिवाळीपूर्वी कोणती अजून काही घोषणा करतो का, याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.